सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.
जायकवाडी धरणातून कोणत्याही क्षणी जलविसर्ग सुरू होणार असून गोदाकाठाला सतर्कतेचा इशारा जायकवाडी पाटबंधारे विभाग नाथनगर पैठण जिल्हा छत्रपती संभाजीनगरचे कार्यकारी अभियंता यांनी काल दिनांक एक सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दिला आहे. जायकवाडी धरण पैठणमधून गोदावरी नदीपात्रात विसर्ग सुरू करण्याच्या अनुषंगाने आवश्यक खबरदारी घेण्याबाबत विविध जिल्हाधिकारी यांना परिपत्रकही काढण्यात आले आहे. दिनांक एक सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजता जायकवाडी धरणाचा पाणीसाठा चौऱ्याऐंशी पॉईंट नव्वद टक्के एवढा झाला आहे. तसेच जायकवाडी प्रकल्पाच्या पाणलोट क्षेत्रात सर्वत्र जोरदार पाऊस सुरू आहे. त्यामुळे जायकवाडी धरणामध्ये पाण्याची आवक वाढणार आहे. या पार्श्वभूमीवर पाणलोट क्षेत्रातील पाऊस आणि जायकवाडी धरणाच्या ऊर्ध्व भागातील धरणातून जायकवाडी धरणाकडे येणारी पाण्याची आवक विचारात घेऊन यापुढे कोणत्याही क्षणी जायकवाडी धरणामधून गोदावरी नदीपात्रात विसर्ग सुरू करण्यात येईल. यासाठी गोदावरी काठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, नांदेड आणि अहमदनगर आदी जिल्हाधिकाऱ्यांना याबाबत पत्राद्वारे कळविण्यात आले आहे. तसेच जायकवाडी धरणाच्या निम्न बाजूचे यामध्ये आपेगाव, हिरडपुरी, जोगलादेवी, मंगरुळ, राजाटाकळी, लोणी, सावंगी या उपपाटबंधारे असलेल्या उच्च पातळी बंधाऱ्यामधून देखील कोणत्याही क्षणी गोदावरी नदीपात्रात जलविसर्ग सुरू करण्यात येईल. या अनुषंगाने जायकवाडी धरण व गोदावरी नदीवरील उच्च पातळी बंधाऱ्यांच्या निम्न बाजूचे गोदावरी नदी किनाऱ्यालगतच्या गावातील नागरिक, पशुधन, रस्ते, पूल आदी वास्तू यांची खबरदारी घेण्याबाबत सर्व संबंधितांना निर्देश व्हावेत अशी ही विनंती या परिपत्रकाद्वारे करण्यात आली आहे.
सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.